आई, आज काय स्पेशल?
आज मी तुम्हाला दोन्ही रेसिपी उपवास स्पेशलच दाखवणार आहे. अतिशय खमंग आणि चविष्ट अशा ह्या दोन्ही रेसिपी आहे. करू या रेसिपीला सुरुवातच. सुरुवातीला 4 बटाटे स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेत आणि बारीक किसणीने स्टीलच्या बाउलमध्ये किसून घेतोय. तर अगदी बारीक अशी ही किसणी या ठिकाणी वापरायची. नंतर बटाटे किसून झाल्यानंतर यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालून घेतले, अर्धा चमचा लाल तिखट घातलेलं आहे, 3 हिरव्या मिरच्या बारीक कट केलेल्या आणि पाऊण वाटी या ठिकाणी शिंगाड्याचं पीठ घालून घेतलेले, अर्धी वाटी शेंगदाण्याचं कूट घातलेले, भाजलेले शेंगदाण्याचं कूट आहे ते घालून घेतले. तर हाताने छान हे पीठ मिक्स करून घ्यायचे आणि हे शिंगाड्याचं पीठ आपल्याला मॉलमध्ये वगैरे किंवा किराणा स्टोअरमध्ये कुठेही सहज मिळतं. तर या पद्धतीने थोडंसं सैलसरच हे पीठ भिजवून घ्यायचं आहे. घट्ट असं पीठ भिजवायचं नाही आणि वरून पाणी वगैरे पण घालायचं नाही. तर बटाट्याला जे पाणी सुटतं त्या पाण्यातच आपण हे पीठ भिजवून घेतलेले. नंतर आपण पॅन घेतलेला आहे आणि गॅसवर पॅन ठेवलेला आहे. गॅसची फ्लेम एकदम लहान केलेली आहे आणि पॅनमध्ये आपण हे तयार केलेलं सारण बटाट्याचं ते घालून घ्यायचे. झटपट रेसिपी तयार होती. अतिशय खमंग अशी ही रेसिपी लागते. दह्यासोबत नुसती खाल्ली तरीसुद्धा ही रेसिपी खूप छान चविष्ट अशी लागते. तर चमच्याने असं गोल पसरवून घेतलेले. तुमच्याकडे जर हा पॅन नसेल तर तुम्ही लोखंडी कढईत किंवा लोखंडी तव्यात पण ही रेसिपी करू शकताय. थोडंसं तूप पॅनला लावून घ्यायचे आणि मग हे पीठ घालून घेतलेले. दोन्ही बाजूनी मीडियम गॅसवर छान असं शेकून घ्यायचे. अतिशय चविष्ट ही नुसत्या बटाट्यापासूनच बनवलेली रेसिपी आहे, पण पोटभरीची पण आहे आणि चविष्ट पण आहे. मुलांना आवडेल अशी सुद्धा ही रेसिपी आहे. तर या रेसिपीला आपण बटाट्यापासून बनवलेले तिखट पॅनकेक असं नाव देऊ शकतो. तर उपवासासाठी चालणारी रेसिपी आहे. तुम्ही अगदी उपवास नसेल तेव्हाही करून खाऊ शकताल, इतकी चविष्ट ही रेसिपी तयार होती. याच पद्धतीने परत हा पॅन आपण गॅसवर ठेवला आहे आणि थोडंसं तूप लावून हे मिश्रण आपण या पॅनमध्ये घालून घेतलेले. झाकण ठेवून दोन्ही बाजूनी छान तांबूस रंगावर भाजून घ्यायचे. तयार झाल्यानंतर सर्विंग डिशमध्ये काढून घेतलेले आणि यासोबत खाण्यासाठी मखाण्याचा रायता ही रेसिपी पाहतोय. तर गॅसवर कढई ठेवलेली आहे आणि कढईमध्ये आपण मखाणे भाजून घेतोय. छान कुरकुरीत होईपर्यंत हे मखाणे भाजून घ्यायचे. नंतर आपण रायता बनवण्यासाठी अर्धी वाटी दही घेतलेले, एक हिरवी मिरची बारीक कट केलेली ती घालून घेतली, चवीनुसार मीठ घालून घेतले आणि नंतर आपण यामध्ये हे मखाणे घालून घेतलेले, एकदम कुरकुरीत असे हे भाजून घेतलेले. नंतर 1 ते 2 चमचे आपण यामध्ये शेंगदाण्याचा कूट घालून घ्यायचे. भाजलेले शेंगदाण्याच्या कुटाचाच वापर करायचा आहे. छान मिक्स करून घ्यायचा आहे हा रायता आणि तयार झालेला आहे रायता. उपवासाला चालणारी खांडवी रेसिपी भगरपासून बनवलेली आहे, त्याची रेसिपी आता पाहूया. तर यासाठी मिक्सरचं छोटं भांडं घ्यायचं आणि त्यामध्ये एक वाटी भरून भगर मिक्सरला बारीक करून आणलेली. एवढी जाडसर आपण रवा कसा असतो त्या पद्धतीने ही बारीक करून आणायची. नंतर खांडवी बनवण्यासाठी गॅसवर कढई ठेवलेली आहे. 2 चमचे तूप कढईमध्ये घालून घेतले. गॅसची फ्लेम मिडियमवरच ठेवायची आणि हा रवा आपण या तुपामध्ये छान भाजून घेणार आहे. हाताला हलका लागेपर्यंत हा भाजून घ्यायचा आहे, खूप पण तांबूस रंग येईपर्यंत भाजायचा नाही. नंतर साईडच्या गॅसवर 2.5 वाट्या पाणी उकळत ठेवलेले. तर 1 वाटी भगर असेल तर 2.5 वाट्या पाणी यासाठी लागतं. तर हे उकळलेलं पाणी आपण या रव्यामध्ये घालून घेतलेले. परत एकदा छान असं हलवून घ्यायचं आहे, म्हणजे गाठी वगैरे होणार नाही ते याची काळजी घ्यायची. छान हे मिश्रण मिक्स झाल्यानंतर आपण गॅसची फ्लेम एकदम कमी करायची आणि या कढईवर झाकण ठेवून द्यायचे. 3 ते 4 मिनिटातच हा रवा छान शिजून तयार होतो. तर पाहू शकताय तुम्ही, छान मोकळा सुटसुटीत असा शिजून तयार झालेला आहे. पूर्ण पाणी आटून गेल्यानंतरच आपण यामध्ये गूळ वगैरे घालून घेणार आहे. एकदा छान मिक्स करून घ्यायचं आहे. जर पाणी शिल्लक राहिलं असेल तर परत एकदा झाकण ठेवून वाफ काढून घ्यायची. थोडंसं मीठ पाव चमचा घालून घेतलेले, 1 वाटी भरून गूळ घालून घ्यायचं आहे. छान परत मिक्स करून घ्यायचं हे मिश्रण. गूळ किसूनच या ठिकाणी वापरायचा आहे या रेसिपीला. नंतर आपण आता या कढईवर परत एकदा झाकण ठेवून 2 मिनिटासाठी वाफ देऊन घेणार आहे.
तर या पद्धतीने कढईवर झाकण ठेवलेले आणि 2 मिनटं वाफ देऊन घेतली आणि नंतर परत एकदा हलवून बघायचे. हे थोडंसं मिश्रण अजून पातळसर आहे. आता यामध्ये किसलेलं खोबरं अर्धी वाटी घालून घेतलेले आणि अर्धा चमचा वेलची पावडर पण घालून घ्यायची. परत एकदा हे मिश्रण चमच्याने हलवून घ्यायचे. कोरडं होईपर्यंत हे मिश्रण 2 ते 3 वेळा सतत हलवत राहायचे. म्हणजे गुळाचं पाणी झाल्यामुळं हे मिश्रण थोडंसं पातळ होतं, पण हे मिश्रण कढई सोडेपर्यंत घट्ट होऊन द्यायचे आणि मग गॅस बंद करायचा आहे. तर तुम्ही पाहू शकता हे मिश्रण इतपत घट्ट झालेले आणि गॅस बंद केलेलं आहे. आता आपण खांडवी बनवण्यासाठी एक ताट घेतलेले, ताटाला तूप लावून घ्यायचे आणि हे मिश्रण आता आपण या ताटामध्ये थापून याच्या वड्या पाडून घेणार आहे. तर संपूर्ण मिश्रण या ताटामध्ये काढून घेतलेले. थोडीशी जाडसरच ह्या वड्या असतात, म्हणजे थोडंसं मिश्रण जास्तच घालून घ्यायचे ताटामध्ये. नंतर आपण याच्या पाहिजे त्या आकारात वड्या कट करून घेतो. तर ही पण रेसिपी खूप छान झटपट तयार होती. तर पाहू शकताय तुम्ही, खूप छान या जाडीच्या वड्या तयार करायच्या. थोडंसं वरून खोबऱ्याचं किस टाकून घ्यायचं आणि तयार झालेली उपवासाची भगरपासून बनवलेली खांडवीची रेसिपी. आणि आता ही थाळी पण आपण सर्व केलेली. तर तयार झालेली आहेत ही बटाट्यापासून बनवलेली पॅनकेक, खांडवी आणि मखाण्यापासून बनवलेला रायता आणि नुसत्या लोणच्याबरोबर पण ही रेसिपी छान लागते. तर अशी ही उपवास स्पेशल थाळी रेसिपी नक्की करून पहा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.